शिक्षणासोबत पर्यावरण जागृतीचा संगम, सह्याद्री स्कूलचा अभिनव उपक्रम. ग्रामीण विद्यार्थ्यांना CBSE दर्जाचे शिक्षण देणारी सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल. सह्याद्री इंटरनॅशनल स्कूल शिबलापूरमध्ये हरित क्रांतीसह डोंगर दऱ्यातून निसर्गप्रेमी दिंडी. सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात यांनी उभे केलेली सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज ही संस्था शिक्षण क्षेत्रात मोलाचे कार्य करत असून या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली शिबलापूर येथे सह्याद्री इंटरनॅशनल स्कूलची स्थापना करण्यात आली. या शाळेची स्थापना लोकनेते बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे यांच्या प्रेरणेतून करण्यात आली असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना CBSE दर्जाचे शिक्षण मिळावे हा या शाळेचा मुख्य उद्देश आहे. याच अनुषंगाने शाळेमध्ये एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसमवेत गावामध्ये हरित क्रांतीची दिंडी काढली. झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश देणारी ही दिंडी निसर्गप्रेमी वातावरणात पार पडली. विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या गजरात झाडांची माहिती सांगत पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले. दिंडी दरम्यान विविध गावांमधून विद्यार्थ्यांनी झाडे लावली व प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण करत निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला. प्रत्येक गावातील ग्रामस्थांनी व पालकांनी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत त्यांचे कौतुक केले. तसेच शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून ग्रामस्थ आणि पालक वर्गात सकारात्मक ऊर्जा पसरली आहे. सह्याद्री इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाबरोबरच सामाजिक व पर्यावरणीय भान देण्याचा प्रयत्न होत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. सह्याद्री इंटरनॅशनल स्कूलच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून लोकनेते बाळासाहेब थोरात व डॉक्टर सुधीर तांबे यांचे मार्गदर्शन भविष्यातही संस्थेत लाभावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.